शाहू महाराजांच्या वेळी 65,000चं मताधिक्य या तालुक्यानं दिलं होतं आणि म्हणून पाचही जिल्हा परिषद AY Patil साहेब असतील, हिंदूराव चौगुले असतील, सदाशिवराव चरापले असतील, आम्ही सगळे इथले एडी साहेब असतील, या सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून 5 जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समितीच्या उमेदवार उभे केलेले आहेत. आम्हाला खात्री आहे की आमचा 5चा आकडा या कोल्हापूर जिल्हा परिषदच्या बहुमतासाठी आम्हाला मिळणार आणि राधानगरी तालुक्यातून काँग्रेसला 100% मॅन्डेट मिळेल, कारण की जनता ही काँग्रेस बरोबर आहे. येणाऱ्या 9 तारखेला आपल्याला दिसून येईल.
आता AY पाटलांची साथ तुम्हाला लाभली, त्याचा कितपत फायदा होईल असं वाटतं?
मागच्या वेळी नेहमी काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत होत होती. आता सुदैवाने AY Patil साहेब आमच्या बरोबर आल्यामुळं आमची ताकद वाढलेली आहे आणि ते आता चारही पक्ष वेगवेगळे लढतायत, त्यांनाही कळेल की नेमका जनाधार कुणाचा आहे, कोण कुणाला मतदान करते, प्रत्येक पक्षाची ताकद कळेल. मला वाटतं हा चांगला आहे की सगळे वेगवेगळे लढले, हे चांगलं आहे, कारण की प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला त्यामुळे संधी मिळाली आणि जनाधार कुणाचा आहे हे या निकालामध्ये स्पष्ट होईल. त्यामुळं निश्चितपणे मी मगाशी म्हणलं तसं 100% रिझल्ट हा राधानगरीतून आम्हाला मिळेल.
मगाशी राशीनच्या प्रचार सभेमध्ये सांगितले की आपण राधानगरी काँग्रेसचा डीएनए आहे, काय सांगा?
नाही, मी ज्या ज्यावेळी लोकसभा किंवा त्याच्या आधी राजाराम कारखान्याच्या निमित्तानं या तालुक्यात आलो, त्या त्यावेळी लोकांचं काँग्रेसबद्दल असणारं प्रेम, इथल्या तरुणांच्या मध्ये काँग्रेसबद्दल असणारा उत्साह हे पाहिल्यानंतर या जिल्ह्यामध्ये सगळ्यात काँग्रेसला पाईक असणारा तालुका कुठला असेल तर तो राधानगरी. आणि म्हणून मी म्हणलं की राधानगरीच्या डीएनए मध्ये काँग्रेस आहे, त्यामुळे इथली काँग्रेस तात्पुरती 5-10 वर्ष कुणाबरोबर गेली म्हणून ती आमच्या बरोबर आहे असं नाही आहे, तर ती मूळ काँग्रेसचीच आहे हे या ठिकाणी येणाऱ्या 9 तारखेला दिसेल.